सरकारनं आधी असलेल्या सरकार, शिंदे साहेब मुख्यमंत्री, अजित पवार उपमुख्यमंत्री, देवेंद्र उपमुख्यमंत्री, त्या दिवशी त्यानं सांगितलं होतं की बाबा आम्ही शेतकऱ्याचं सातबारावर असलेला बोजा कोरा करून देऊ. परीक कालांतरानं त्या सरकारकडं पैसे नसल्यामुळं ते सरकार कर्ज माफ करत नाही. या देशाच्या आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारचे मुख्यमंत्री असलेले पूर्वी झालेले शंकरराव चव्हाण साहेब, इथं शंकरराव चव्हाण साहेब दुसऱ्यानं मुख्यमंत्री झाले, दिल्लीतून जेव्हा आले त्यावेळेस पाण्याचा अति दुष्काळ होता, तरी त्या माणसानं पाणी पाजवलं. म्हणून या नम्रतेची विनंती, अरे पैसे नसले तर कटोरा घेऊन भीक मागा, अरे भीक मागू वाटना गेलं तर यज्ञ बिज्ञ करा. या माणसानं जसं पाणी पाजवायसाठी एक एक दिवसाचा पगार घेतला आणि अख्ख्या महाराष्ट्रभर पाणी पाजवलं, मिनी वॉटर सप्लाय नावाची योजना केली. तर तुम्हाला काय झालं का, रोग आलाय काय? तुम्ही सुद्धा कर्जमाफी करायसाठी असंच काहीतरी करा. अरे धीरूभाई अंबानीच्या त्या लबाड पोराला पैसे सोडल्या साले हो, त्याच्यानंतर त्या सोडल्या, अरे प्रत्येक यांचे पैसे सोडल्या आणि शेतकऱ्यावर असून असून कर्ज किती आहे साले हो. तुम्ही काजू बदाम पिस्ता खाता तितके सुद्धा पैसे नाहीत. म्हणून या गगनबीडातल्या प्रत्येक शेतकऱ्याने ठरवलंय एकही रुपया देणार नाही. मागाय आलं की अजित पवाराच्या घरला वाट लावल्याशिवाय राहणार नाही. 28 ते 31 तारखेपासून पैसे भरणाऱ्या म्हणणाऱ्या रे भडव्या, तुला लाज वाटली पाहिजे साल्या. तू आधी आणि तुझा हेडिओ सुद्धा आहे या ह्याच्यामध्ये त्याचं बघा आता एका ह्याच्यामध्ये त्यानं काय म्हणलंय ते दाखवतो तुम्हाला.
पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा 7/12 करूया कोरा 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 7/12 शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
हे तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे.